आज आपला कार्यक्रम होता कराड इथे आणि आपण या सगळ्या विजेत्यांना पहिलं विचारणार आहोत की त्यांना आजचा एक्सपिरियन्स आणि आजचा कार्यक्रम कसा वाटला.
अ, आजचा कार्यक्रम फ्रीज जिंकले मी आज, पहिला नंबर आला आणि खूप छान कार्यक्रम होता आणि एन्जॉय. नंतर जे माणसांच्या जीवनात जे टेन्शन असतं काय असतं, पण इथं अ, येऊन सगळं जातं, ते टेन्शन वगैरे सगळं जातं आणि खूप छान वाटलं. खूप छान कार्यक्रम घेतला त्यांनी.
नमस्कार, माझं नाव ज्योती सुरेश शिंदे आहे. तर मी आज कराडमध्ये अ, जो- कराडमध्ये जो अतुल भोसले अ, सरांच्या वाढदिवसानिमित्त जो क्रांतीनाना दादांनी जो प्रोग्राम घेतला तो अतिशय सुंदर होता. मी आजपर्यंत जितके अ, म, का कार्यक्रमांना मी अ, सहभागी झाले त्या त्यापेक्षा हा सर्वात बेस्ट प्रोग्राम होता आणि महिलांसाठी एक अ, मुक्त व्यासपीठ मिळण्यासाठी हा मस्त आहे. अ, कृपया कृपया सर्वांनी यूट्यूबवर आणि अ, इन्स्टावरती सगळ्या क्रांतीनाना दादांना सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यास तयार राहा. Thank you.
आम्हाला त्यांची एंट्री खूप आवडली आणि हा कार्यक्रम मी पहिल्यांदाच खेळली, पण पहिल्यांदा खेळताना मला अतिउत्साहपणा आणि असं वाटावं की आपण पण खेळावं, सगळे खेळते आणि आपण पण खेळावं. मला खूप छान वाटलं, एन्जॉयमेंट खूप भरपूर झाला कार्यक्रममध्ये आणि मी बक्षीस पण जिंकली. Thank you. Washing machine. Thank.
आज जो होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवला होता तो खूपच सुंदर झाला, त्यामुळे आम्हाला खूप हसायला मिळालं. घरात असं कधीसुद्धा आम्हाला हसायला मिळत नाही आणि असे कार्यक्रम वारंवार व्हावेत आणि त्याच्यामुळे बायकांना असं मनसोक्त एन्जॉय करता यावा ही माझी खूप इच्छा आहे. आणि आज आम्हाला खूपच आनंद वाटला, आम्ही आज खूप मनापासून हसलो. त्याच्याबद्दल होम मिनिस्टरला सगळ्यांनी अ, भरभरून आनंद व्यक्त करत आहोत त्यांच्याबद्दल आम्ही.
सविता आहे, मी पहिल्यांदा गेम खेळते आहे. तुमचं आणि तुम सरांचं बघून खूप चांगलं वाटलं मला. यूट्यूबला चॅनलला मी सगळं बघते, त्यामुळे आज आवर्जून मी इथं कार्यक्रम बघायला आलेले आहे. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सुषमा मोठे. तर क्रांती सर आणि सह्याद्रीची जोडी खरोखर अगदी सह्याद्रीसारखी आहे. सर्वांना अगदी खळखळून हसवलं. एक तीन तासामध्ये पूर्ण आमचं टेन्शन, ताणतणाव सगळं कमी झालं. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि इथं आलात, कार्यक्रम सादर केला याबद्दल धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं नाव अ, उज्ज्वला गरुड. मी ईगल अकॅडमीची ओनर आहे आणि हा कार्यक्रम मला स सारिकामुळे कळाला. खरंच खूप सुंदर कार्यक्रम होता आणि पहिल्यांदाच मी हा इव्हेंट अटेंड केला आहे. खूप छान वाटलं सरांचं. खरंच आता असं वाटतं की प्रत्येक कार्यक्रम सरांचा अटेंड केलाच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, तुझं खूप गोड कौतुक. खरंच इतकं गोड आणि इतकं सुंदर म्हणजे कार्यक्रम तू हँडल करतेस, खरंच खूप छान.
येस.
नमस्कार, मी सौ सारिका सचिन चव्हाण, माहेर फॉर्मिंग ज्वेलरीची सर्वेसर्वा. खरं तर महाराष्ट्रभर फेमस असणाऱ्या क्रांतीनाना मळेगावकर यांचा कार्यक्रम आज कराडमध्ये होता. अक्षरशः हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही दोन दिवस म्हणजे आमचे गाल एवढे दुखतात की आम्ही एवढं हसतो. अप्रतिम, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा कार्यक्रम यांच्या सार सारखा कोणी घेतच नाही. आम्ही तर अ, पूर्णपणे वेडेच आहे या कार्यक्रमासाठी. तर अ, क्रांती भाऊजी जे कार्यक्रम घेतात व चूल आणि मूल याच्या पलीकडे महिलांना जो आनंद देतात, फक्त तीन तास आपली फॅमिली, पूर्णपणे फॅमिली, मुलं, आपले नवरा, सर्व लोकांना महिला विसरून तीन तासामध्ये अतिशय आनंद घेतात. आणि खरंच thank you so much Kranti भाऊजी. आणि खरं तर सह्याद्री, तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. एवढ्या लहान वयामध्ये अगदी तू जर एखाद्या कार्यक्रमाला नसशील तर तो कार्यक्रम खरंच पूर्ण अपुरा भाऊजींना वाटतं की तुझा एवढा सपोर्ट, तुझं एवढं सहकार्य एवढ्या लहान वयात अ, जे तू भाऊजींना देतेस त्याबद्दल खरंच खूप खूप तुझं खूप खूप आभार आणि धन्यवाद.
होम मिनिस्टर लय भारी.